मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईची घोषणा केली. त्यांच्या आंदोलनावर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कुणीतरी पाठीमागे आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेत मराठा आंदोलन मोडत नाही, आम्ही मॅनेज होत नाही असं म्हणत सनसनीत टोला मनोज जरांगेंनी राज ठाकरेंना लगावलाय. मराठा आंदोलनाच्या पाठीमागे कुणीतरी आहे असा संशय राज ठाकरेंनी व्यक्त केला होता. त्यांच्या या वक्तव्यावर आज मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंचं बरोबर आहे, मराठा आरक्षण आंदोलनाच्या पाठीमागे गोरगरीब मराठा समाज आहे. या आंदोलनाच्या पाठीमागे दुसरं कोणीतरी असतं तर मागेच आंदोलन मोडलं असतं. ज्याचं घेतो ना त्याने कानाला धरलं की खाली बसावं लागतं. गोरगरीब मराठ्यांचा हा कार्यक्रम आहे, इथं गोरगरीब मराठ्यांची ताकद आहे, म्हणून हे आंदोलन मोडत नाही, मॅनेज होत नाही. आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, आरक्षणाशिवाय यांना काहीच कळत नाही असं म्हणत मनोज जरांगे यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंवर पलटवार केलाय. याचिका टाकून कोणीही मराठा समाजाच्या आंदोलनाला थांबवू शकत नाही. कायदा आणि लोकशाही सर्वांसाठी आहे. मराठा समाज हा कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी नाही तर उपोषण करण्यासाठी चाललाय. तुम्ही शांततेत आम्हाला आंदोलन करू देणार नाही, मग ही लोकशाही नाही असं घोषित करा, असा परखड सवाल मनोज जरांगेने उपस्थित केलाय. मराठा मुंबई 100% येणार आहे. 20 जानेवारीला आंतरवाली सोडून मुंबईत जाणार आहे. आरक्षणसुद्धा घेऊन येणार आहे आणि आंदोलनसुद्धा करणार. आम्हाला कुणीच रोखू शकत नाही. आम्हाला लोकशाहीने तो अधिकार दिलाय. कुणी कितीही उड्या मारल्या तरी ते चिखलातच जाणार आहेत असंही जरांगे म्हणाले. प्रकाश शेंडगे यांनी डुकरं आणि गाढव घेऊन यानं, त्यांना कोणीही नाही म्हणालेलं नाही. आम्हाला त्यांची काही अडचण नाही. आम्ही आमच्या लढ्यावर ठाम आहोत. ओबीसीतून आरक्षण घेणार. 20 तारखेनंतर मुंबईला जाणार. मुंबईचे 5-10 सर्वच मैदानं आम्हाला लागणार आहेत. आम्ही शांततेत बसणार आहोत. आम्हाला कोणीही रोखू शकत नाही. कायद्याची चौकट म्हणून आम्ही काम करत नाही. कायदासुद्धा आमच्या बाजूने आहे असंही जरांगे म्हणाले.